होटगी स्टेशन आरोग्य उपकेंद्रातील आमदार सुभाष देशमुख यांची कोनशिला काढणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी जगन्नाथ गायकवाड यांनी केली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी स्टेशन येथील आरोग्य उपकेंद्रातील कोनशिलेच्या प्रकरणावरून वातावरण चांगलंच तापलं आहे. विद्यमान सरपंच आणि उपसरपंच यांनी कोनशिला काढण्याच्या कारणावरून माजी सरपंच जगन्नाथ गायकवाड यांनी संबंधितांवर प्रशासनानं जर कारवाई केली नाही तर आपण अन्यथा उपोषणाला बसणार असल्याची माहिती पत्रकारांना दिली. ही कोनशिला चोरून लावली नाही तर ठेकेदारानं लावली आहे, ज्यावर आमदार सुभाष देशमुख यांचं नाव आहे आणि ही रितसर लावून हा ताबा प्रशासनाकडे विहित वेळेत देण्यात आला असल्याचं गायकवाड यांनी यावेळी सांगितलं.
घेतली. आरोग्य उपकेंद्राच्या संदर्भात या ठिकाणी त्यांनी सांगितलं की जगन्नाथ गायकवाड यांनी ही शिलालेख चोरून लावली. मला या ठिकाणी सांगायचं आहे की या ठिकाणी जो काम सुरुवात या ठिकाणी जी झालेली आहे ती काम सुरुवात झालेली आहे 29/2/2024ला आणि काम पूर्ण झालेली तारीख या ठिकाणी 25/9/2024ला आणि या ठिकाणी काम पूर्ण झालेलं आहे. आणि त्यानंतर 15/2/25ला या ठिकाणी चाव्या या ठिकाणी हँडवर्क या ठिकाणी त्यांनी म्हणजे केलेलं आहे. आणि मला सांगा, या ठिकाणी 9व्या महिन्यामध्ये काम पूर्ण झालं, 10व्या महिन्यामध्ये तो कॉन्ट्रॅक्टर शिलालेख लावून तर अमित बापूंची तारीख या ठिकाणी घेतली, परंतु त्यांना वेळ न मिळाल्यामुळं बाहेर असल्यामुळं या ठिकाणी साधी पूजा कधी केली आम्ही आणि साधी पूजा करून या ठिकाणी 15/2/25ला या ठिकाणी आम्ही त्यांना म्हणजे कॉन्ट्रॅक्टरने हस्तांतर दिला. एकदा हस्तांतर ज्या ठिकाणी शासनाला या ठिकाणी दिलेलं असताना या ठिकाणी शिलालेख एवढा मोठा या ठिकाणी फोडण्याचा अधिकार कोणी दिला? ठिकाणी ताबडतोब यांच्यावर कारवाई करा, अन्यथा या ठिकाणी मला सांगायचं की अन्नत्याग अमरण उपोषण या ठिकाणी मला करावं लागेल आणि जर यांनी या ठिकाणी त्यांनी ताबडतोब या ठिकाणी कारवाई केली नाही केली तर.
दरम्यान सत्ताधाऱ्यांना त्यांची कोनशिला लावायची असेल तर त्यांनी दुसरी लावायला हवी होती, मात्र पूर्वीची कोनशिला काढण्याचं कारण काय असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे माजी तालुकाध्यक्ष बापू कोकरे उपस्थित होते.